नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जरांगे यांच्या आंदोलनामुळे जेवढी मराठा मतांमध्ये एकजूट, तेवढीच मराठा मतांच्या आणि इतरांच्या मतामध्ये फाटाफूट. वाचा आकडेवारी. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, 2024 लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे यांनी चालवलेले मराठा आंदोलन आता संपूर्ण राजकीय वळणावर आले असताना अर्थातच त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीच्या मतदार होणे अपरिहार्य आहे. पण प्रत्यक्षात मतदान आणि त्याचा निकाल हा सरळ सरळ आकडेमोडीचा खेळ असून त्यामुळे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचे राजकीय मूल्यमापन करताना मतदानाची टक्केवारी आणि त्यांचे प्रत्यक्ष प्रमाण याच्या आकडेवारीनिशी खेळ गांडोळा घेतला असता जे वास्तव्य समोर येते तेच वर शीर्षकात मांडले आहे. जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा मतांमध्ये जेवढी एकजूट होईल तेवढीच मराठा प्लस इतर समाजांच्या मतामध्ये फाटाफूट देखील होईल असा निष्कर्ष आकडेवारीमधून काढावा लागला. कारण मागासवर्ग आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात मराठा समाज हा 28% आहे. याचा अर्थ महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 12 कोटी प्लस जरी धरली तर मराठा समाजाची एकूण लोकसंख्या 3 कोटी 36 लाखाच्या आसपास येते. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातल्या मतदारांची 9,12,43,010 एवढी मतदारसंख्या येते. म्हणजे हे सर्वजण लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीसाठी मतदानास पात्र ठरलेले मतदार आहेत. या नेमक्या आकडेवारीचा नेमका हिशोब काढला तर मराठा समाजाच्या मताचे एकूण प्रमाण आणि बाकी समाजाच्या एकूण प्रमाण यातली नेमकी तफावत लक्षात येते. मराठा समाजाची एकूण लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात 28% आहे. हा आकडा कुठल्याही दाव्यातला नसून न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी महाराष्ट्र सरकारला नुकताच सादर केलेल्या मागासवर्गीय आयोगाच्या अहवालातला हा आकडा आहे. याचा अर्थ हा अधिकृत आकडा आहे. अर्थात मराठा समाजाची एकूण लोकसंख्या 28% आहे. याचा अर्थ मतदारांचे प्रमाण 28% आहे असा नव्हे तर त्या प्रमाणात मराठा समाजाचे मतदार साधारणपणे 20 ते 23% असल्याचे गृहीत धरता येते. याचा अर्थ महाराष्ट्रात मतदार मराठा टक्केवारीच्या पातळीवर 20 ते 23% असे गृहीत धरले तरी साधारण 9 कोटी 12 लाख मतदारापैकी 2.75 ते 3 कोटी मराठा आहेत असे गृहीत धरावे लागते. आता या 2.75 ते 3 कोटी मतापैकी सगळीच मते एकाच पक्षाकडे झुकतील किंवा एका पक्षाकडे जातील याची राजकीय अनुभवानुसार शक्यता फारच कमी आहे. कारण मराठा समाज पारंपरिकदृष्ट्या सत्ताधारी समाज आहे आणि तो विविध सत्ताधारी पक्षांमध्ये विखुरला गेलेल्या पदाधिकारी पदांवर असलेला समाज आहे. अर्थातच मराठा समाजाची विशिष्ट एक गठ्ठा मते निश्चित स्वरूपात एखाद्या विशिष्ट पक्षाला मिळू शकतील पण पूर्णपणे ती एकाच पक्षाला मिळतील ही शक्यता सुतराम नाही. उलट मराठा समाजाचे जेवढे ध्रुवीकरण होईल तेवढेच किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रतिध्रुवीकरण मराठा समाजासह इतर समाजाच्या मतांचेही होईल. जी आकडेवारी 52 ते 72% दरम्यान फिरत राहील. या आकडेवारीचा नेमका अर्थ समजावून घेतला तर मराठा समाजातल्या साधारणपणे 3 कोटी मतांपैकी 2 ते 2.50 कोटी मते जरी एका विशिष्ट पक्षाला गेली तरी सर्वसाधारण 5.25 ते 7 कोटी मते प्रतिध्रुवीकरणातून बाकीच्या पक्षांना मिळतील ही आजची वस्तुस्थिती आहे. 5.25 ते 7 कोटी मते हा आकडा बिलकुल कमी नाही, किंबहुना तो खरा निर्णायक आकडा आहे. कारण राजकीय अभिसरणाची प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये ज्या वेगाने होते तेवढी उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब किंवा दक्षिणेतले तमिळनाडू अशा राज्यांमध्ये होताना आढळते. अर्थात मनोज जरांगे यांच्या आंदोलनातून मराठा समाज एकवटला ही वस्तुस्थिती आहे. मराठा समाजाच्या मतांचे ध्रुवीकरण होणार वस्तुस्थिती आहे. पण ध्रुवीकरण मराठा समाजाला विशिष्ट सत्तेच्या टप्प्यापर्यंत नेऊन पोहोचेल याची कुठलीच गॅरंटी नाही. किंबहुना तशी गॅरंटी निदान आकडेवारीतून तरी देता येणे शक्य दिसत नाही. कारण महाराष्ट्रातल्या एकूण 9 कोटी 12 लाख मतदारांपैकी जर 2.50 ते 3 कोटी मराठा मतदार असतील आणि ते एकवटतील तर प्रतिध्रुवीकरणात होऊन उतरलेले 5.25 ते 7 कोटी मतदार इतर पक्षाकडे वळून त्यांना सत्तेच्या जवळ नेण्यास किंवा सत्तेवर बसवण्यासाठी सहाय्यभूत ठरतील. ही महाराष्ट्रातली आजची राजकीय वस्तुस्थिती आहे, जी मतदारांच्या टक्केवारीतून आणि आकडेवारीतून समोर येते. प्रारूप मतदार यादीच्या तुलनेत अंतिम मतदार यादीत 18 ते 29 वयोगटातील मतदारांची संख्या 14,03,798 वाढून आता ही संख्या 1,73,63,865 इतकी झाली आहे. 24,33,766 मतदारांनी नव्याने नाव नोंदणी केली तर 20,21,350 मतदारांची नावे वगळण्यात आली आहे. त्यामुळे अंतिम मतदार यादीमध्ये 4,12,416 मतदारांची निव्वळ वाढ झाली आहे. नव्याने वाढलेल्या मतदारांमध्ये 1,01,869 पुरुष तर 3,08,306 स्त्री मतदार तसेच 572 तृतीयपंथी मतदारांची निव्वळ वाढ झाली आहे. त्यामुळे मतदार यादीतील स्त्री पुरुष गुणोत्तर 917वरून 922 एवढे झाले आहे. महाराष्ट्रात एकूण मतदारांची संख्या 9,12,43,010 इतकी झाली आहे. त्यात 4,74,72,379 पुरुष तर 4,37,66,808 महिला मतदार तर 5,492 तृतीयपंथी मतदार आहेत. विशेष शिबिरांमधून भटक्या विमुक्त जमातीच्या एकूण 16,443 जणांची मतदार नोंदणी करण्यात आली तर कातकरी, काथोडी, माडिया, गोंड, कोलम या समूहातील 38,776 मतदारांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो.